ओतूरमधील फापाळे शिवार येथे गेनभाऊ कोंडीबा फापाळे व श्री तानाजी फापाळे यांच्या शेतात कळमजाई मंदिराच्या शेजारील भागात बिगर कठड्याच्या विहिरीमध्ये बिबट बछडा पडल्याची घटना. दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता ही घटना घडली आहे. घटनेची माहिती कळताच वन परिक्षेत्र अधिकारी ओतूर श्री वैभव काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल ओतूर श्री सुधाकर गीते, वनपाल कुमारी रुपाली जगताप, वनरक्षक श्री विश्वनाथ बेले, परसरा खोकले, वनसेवक किसन केदार, गंगाराम जाधव, गणपत केदार, कर्मचारी व रेस्क्यू टीम आळे यांच्यासह ताबडतोब जागेवर जाऊन प्रत्यक्ष पाहणी केली. सदरील विहीर अंदाजे ऐंशी फूट खोल असून त्यात बिबट बछडा पडला होता. सदरील बिबट बछडा विहिरीतून काढण्यासाठी कर्मचाऱ्यांनी अतोनात प्रयत्न केले. त्या कामी wild spot animal life team Vaibhav Aswar व त्यांचे सहकारी सनी ठोसर, विराज अस्वार, ऋषी खरात, स्थानिक नागरिक श्री अनुराग फापाळे, तेजस फापाळे, मेघराज तांबे, प्रदीप फापाळे, राजू भानगडे, भूपेश फापाळे, संजय फापाळे, हेमंत जाधव यांनी मोलाचे सहकार्य केले. पण विहीर खोल असल्याने बिबट बछड्यास वाचवण्यास वनविभाग अपयश आले. सदर मृत बिबट बछडा विहिरीतून दिनांक मंगळवार तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुमारे चारच्या दरम्यान बाहेर काढून त्याचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करून मौजे उदापूर रोपवाटिकेत दहन करण्यात आले.
मौजे ओतूर फापाळे शिवार या ठिकाणी कळमजाई मंदिराच्या शेजारी असलेल्या तानाजी फापाळे यांच्या विहिरीत बिबट बछडा पडल्याची बातमी समजल्यानंतर त्या ठिकाणी वन कर्मचारी व रेस्क्यू मे टीम मेंबर, वनरक्षक, वनपाल यांच्या सकट त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी सदरचा बिबट बछडा काढण्याचा प्रयत्न केला. पण सदरचा बिबट बछडा जास्त कालावधीत पाण्यात असल्यामुळं सदरचा याच्या अंती प्रयत्नांती सदरचा ब बिबट बछडा मृत झालेला असून सदर त्या ठिकाणी मग सदरच्या विहीर मालकाच्या मदतीनं सदरच्या विहिरीतील पाणी बाहेर काढून बा बा पाणी काढून त्या ठिकाणावरून त्या ठिकाणी आमच्या rescue mem team member Tukaram Jadhav यांना त्या ठिकाणी पाण्यामध्ये उतरून सदरचा बिबट विहिरीतून बाहेर काढलेला आहे व सदरचा बिबट बाहेर काढून त्याचा पंचनामा वगैरे करून उदापूर रोपवाटिकेत या त्या ठिकाणी त्याचं शवविच्छेदन करण्यात आलेलं आहे आणि सदर त्याचं दहन करण्यात उदापूर रोपवाटिकेत त्याचं दहन करण्यात केले केलेलं आहे.
शिवनेरी माझासाठी प्रतिनिधी अक्षय डुंबरे, ओतूर.